तितल चव तोच रंग तोच ताव तोच ढंग हॉटेल महाराजा पॅलेस बेळकी शुद्ध शाहकारी व मांसाहारी जेवणाचा स्वाद फक्त महाराजा पॅलेस फॅमिलीची स्वतंत्र सोय प्रशस्त पार्किंग प्रोप्रायटर श्री सागर कौलापुरे संपर्क अठ्याऐंशी शून्य सहा अकरा सत्तावीस चौऱ्याऐंशी मिरज रोड बेळकी प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना भेट रहा चांगली अपडेट दुधुंडीत अज्ञातांकडून पुतळेची प्रतिष्ठापना पोलिसांच्या मध्यस्थी नंतर तणाव निवडला दुधोंडी येथे मंगळवारी मध्यरात्री येथील एस टी स्थानकानजिक अज्ञात आणि अचानक छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बसवला ग्रामपंचायतीच्या मालकीच्या जागेवरून वाद होता रात्री तिथे पुतळा बसवल्याने या गावात तणाव निर्माण झाला पोलीस प्रशासन व दुधोंडी ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या चर्चा झाल्यानंतर जैसे ती परिस्थिती ठेवण्याचा निर्णय झाला दुधोंडी येथे नवीन एस टी स्थानकालगत मंगळवारी मध्यरात्री छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बसवल्यानंतर आज गुरुवारी सकाळी दहा वाजता प्रशासनासह धावपळ उडाली कुंडलचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयसिंग पाटील यांनी त्वरित घटनास्थळी धाव घेत पाहणी केली अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांची जादा कुमक मागवली पीची ही एक तुकडी बोलवण्यात आली पुतळा बसवलेली जागा ग्रामपंचायतीच्या मालकीची ग्राम आहे असे ग्रामपंचायत प्रशासनाकडून सांगण्यात आले एका समाजाने जागा समाजाची आहे असा दावा केला होता अखेर तेड निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांनी दोन्ही गटांशी चर्चा करून कार्यकर्त्यांना शांत केलं विट्याचे पोलीस उपाधीक्षक विपुल पाटील यांनी मध्यस्थी केली नंतर तणाव निवडला तहसीलदार दीप्ती रिठे कुंडलचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयसिंग पाटील गटविकास अधिकारी अरविंद माने शाखा अभियंता पी के सुर्वे शेरी दुधोंडीचे पोलीस पाटील सरपंच ग्रामपंचायत सदस्य सर्वपक्षीय नेते कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते गाव सर्व जनता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज असतील छत्रपती संभाजी महाराज असतील छत्रपती शाहू महाराज तसेच महात्मा जोशीराव फुले तसेच सावित्रीबाई फुले या सर्वांचा विचार जोपासण्याचं काम हे दुदंडीगाव करत आहे आमच्या दुदंडी गावामध्ये शिवजयंती यात्रा मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते त्याच पद्धतीनं दुदंडी गावात मुस्लिम समाजाचा ही मोठ्या पद्धतीनं साजरा केला जातो त्याच के पद्धतीनं अण्णाभाऊ साठे जयंती असेल किंवा आंबेडकर जयंती असेल मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते आणि या उत्साहामध्ये सर्व धर्मातील सर्व जाती धर्मातील युवक असतील नागरिक असतील सर्वजण धर्मात घेतात काल अद्याप छत्रपती संभाजी महाराज फॅमिली छत्रपती संभाजी महाराज यांचा उत्सवा बसवला आणि बौद्ध समाजातील किंवा हिंदू बांधवातील तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला पण बांधव असतील किंवा नाना मगर पाटील असतील आणि तसेच प्रशासन विभाग डी वाय एस पी असतील किंवा पी एस आय असतील तहसीलदार असतील आणि सर्व प्रशासन विभाग यांनी आम्ही सर्वजण बसून या ठिकाणी ह्या मूर्तीच्या जा ठिकाणी जागेचा तोडगा काढून एक समाधानकारक सर्वांना बौद्ध समाजातील नागरिक असतील किंवा हिंदू मराठा बांधव असतील या सगळ्यांचा गैरसमज दूर करून त्या मूर्तीची प्रतिष्ठापना या ठिकाणी केलेली आहे आणि जेणेकरून उद्या भविष्यात या मूर्तीची विटंबना होऊ नये यामध्ये सर्वांची आमची जबाबदारी राहील या ठिकाणी एवढून आहे